Vasantrao Naik यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी. हरित क्रांतीचे प्रणेते तसेच महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री Vasantrao Naik यांची एकशे अकरावी जयंती सोमवारी एक जुलै रोजी कंधार शहरात मोठ्या आनंदात साजरी करण्यात आली. यावेळी मोठ्या प्रचंड संख्येने Banjara समाज जय सेवालाल, Vasantrao Naik यांच्या जयघोषात सामील झाले होते. या सार्वजनिक जयंती महोत्सवात ग्रामीण शिक्षण प्रसारक मंडळाचे अध्यक्ष तथा Vasantrao Naik सार्वजनिक जयंती महोत्सव समितीचे मुख्य संयोजक डॉक्टर संजय पवार, Banjara क्रांती दलाचे संस्थापक अध्यक्ष देविदास राठोड, शिवपूर कर्नाटकचे बालब्रह्मचारी हरिसिंग महाराज इत्यादी मान्यवरांनी सामील होत या जयंतीची शोभा वाढविली.